नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 क्लस्टर इव्होल्युशन केंद्राचं मूल्यमापन कशा पद्धतीने ऑनलाईन करावं आणि फायनलाइज कशा पद्धतीने करावं, ही पूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओत ऑनलाईन जाणून घेणार आहोत. आपल्या इथं क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी केंद्रप्रमुख यांना क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यासाठी देण्यात आलेले होते आणि क्लस्टर इव्होल्युशन हे देखील प्रत्येक शाळेचं करणं गरजेचं आहे, तरच ही माहिती फायनलाइज होणार आहे. या ठिकाणी स्कूल पोर्टलला गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ID आणि पासवर्ड आणि जो कॅप्चा आहे तो देऊन आपल्याला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन करून घेतलेला आहे. आपण या पद्धतीचा हा केंद्राचा डॅशबोर्ड आपल्यासमोर दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला क्लस्टर लॉग इनला 4 टॅब देण्यात आलेले आहे. पहिली आहे फायनलाइज डाटा, दुसरी आहे बुक डिस्ट्रीब्युशन आणि तिसरी आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान आणि चौथी आहे माझी शाळा सुंदर शाळा. आपल्याला सध्या या व्हिडिओत माझी शाळा सुंदर शाळा क्लस्टर इव्होल्युशन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओत माहिती घेत आहोत. या ठिकाणी क्लस्टर इव्होल्युशन असं आपल्यासमोर ही एक नवीन पॉपअप आलेली आहे, याला आपण क्लिक करून घेऊया. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ज्या अल्टरनेट केंद्राचा आपल्याला इव्होल्युशन दिलेला आहे, आपल्या केंद्राचं या ठिकाणी आपल्याला जो ID आणि पासवर्ड आहे तो टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी माझ्या केंद्राचा ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून मी सबमिट या बटनावर क्लिक करून घेत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता माझ्या क्लस्टरला 21 शाळा दिलेल्या होत्या आणि या सर्व शाळा मी या ठिकाणी फायनलाइज केलेल्या आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात हे सर्व शाळेचे नाव आहेत आणि या शाळेच्या नावासमोर इव्होल्युशन स्टेटस हे फायनलाइज झालेलं आहे. मित्रांनो, हेच फक्त फायनलाइज होऊन आपल्या शाळा पूर्णतः फायनलाइज होणार नाहीये, तर आपल्याला या पूर्ण केंद्राचा आपल्याला फायनलाइज करणं देखील महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपल्याला समोर आपल्याला फायनलाइज या पद्धतीचं टॅब आपल्यासमोर दिसत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो फायनलाइज, या ठिकाणी आपल्याला फायनलाइज हे बटन देण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी पूर्ण क्लस्टरची माहिती या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे. क्लस्टरचं नाव आहे, क्लस्टर अंडर किती स्कूल आहेत आणि फायनलाइज झालेले स्कूल किती आहेत आणि फक्त सेव्ह करून ठेवलेल्या शाळा किती आहेत आणि या ठिकाणी पेंडिंग असलेल्या शाळा किती आहे, हे सर्व या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी मी माझ्या सर्व शाळा फायनलाइज केलेल्या आहे. आता मी पूर्ण केंद्राचं फायनलाइज कशा पद्धतीने करावं या संदर्भात आपल्याला माहिती देत आहे. या ठिकाणी मित्रांनो फायनलाइज हे बटन आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी या फायनलाइज या बटनाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक पॉपअप आपल्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकत आहोत, आपल्याला ज्या केंद्राचा आपण इव्हॅल्युएशन करणार आहोत त्या केंद्राचा या ठिकाणी आपल्याला त्याचा ID आणि या ठिकाणी आपल्याला एक सर्टिफिकेट या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. सर्टिफिकेटचा नमुना मी डिस्क्रिप्शनला दिलेला आहे, आपण त्या पद्धतीने सर्टिफिकेट आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. या पद्धतीचं आपल्याला एक सर्टिफिकेट तयार करून घ्यायचं आहे, एक प्रमाणपत्र तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 केंद्रस्तरीय मूल्यमापन दिनांक आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि केंद्र प्रमुखाचा शिक्का मारून घ्यायचा आहे आणि मूल्यांकन समिती सदस्य जर असेल, एखादा शिक्षक आपण सोबत घेतला असेल त्याची देखील सही या ठिकाणी आपल्याला करून घ्यायची आहे आणि याची आपल्याला PDF तयार करून घ्यायची आहे. ही PDF आपल्याला फायनलाइज करताना अपलोड करून घ्यायची आहे. चला तर आपण पाहूया अपलोड कशी करावी. या ठिकाणी आपल्याला ओके या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी ओके केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे इव्हॅल्युएशन करणारे केंद्रप्रमुख आहे त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा क्लस्टरचं नाव आणि या ठिकाणी आपण बघू शकत आहोत अपलोड डॉक्युमेंट्स या ठिकाणी आपल्याला ती PDF या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे, इव्हॅल्युएशन जे क्लस्टर असेल, इव्हॅल्युएशन करणारा जो क्लस्टरचा केंद्रप्रमुख असेल त्याचाच मोबाईल नंबर आणि त्या क्लस्टरचं नाव या ठिकाणी टाकून आपण जी PDF तयार केली आहे, जे सर्टिफिकेट तयार केलं आहे ते या ठिकाणी चूज फाईल करून अपलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी ही सर्व माहिती आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायची आहे. PDF देखील या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी त्याच मोबाईल नंबरवर एक OTP send केला जाणार आहे आणि तो OTP या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
या ठिकाणी मला आलेला OTP मी टाकून घेत आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करून घेत आहे. या ठिकाणी हा OTP submit झालेला आहे, याला ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर डाटा फायनलाइज असा आपल्यासमोर मेसेज येणार आहे. ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो Cluster Evolution is Finalized असा मेसेज आपल्यासमोर या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच आपल्या केंद्राचं क्लस्टरचं व्हेरिफिकेशन किंवा क्लस्टरचं इव्होल्युशन फायनलाइज हे पूर्णतः झालेलं आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.